हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू अत्यंत पौष्टिक असतात आणि बनवायला हे एकदम सोपे आणि अगदी पटकन बनवून तयार होतात. शिवाय हे लाडू एकदा जर आपण बनवून ठेवले तर दोन ते तीन महिने आरामात टिकू सुद्धा शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी पाव किलो एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे आमच्या शेतातील शेंगदाणे आहेत, त्यामुळे त्याचा कलर थोडासा डार्क आहे. तुमच्याकडे जे शेंगदाणे असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर पाव किलो एवढा गूळ आपण इथे घेतलेला आहे. सर्वप्रथम आपल्याला हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी यातील थोडेसे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम आचेवरतीच आपल्याला हे शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. जर आपण हे शेंगदाणे छान असे खरपूस भाजून घेतले तर लाडूची चव ही अगदी छान अशी लागते. इथे पाहू शकता तुम्ही, हे शेंगदाणे आपले जवळजवळ भाजत आलेले आहेत. याला असं सतत हलवत मी याला छान असे भाजून घेतलेले आहेत. याला सतत हलवत राहायचं जेणेकरून शेंगदाणे करपणार नाहीत आणि जर शेंगदाणे करपले तर मग लाडू कडवट होऊ शकतात. आता हे शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये राहिलेले शेंगदाणे आपल्याला टाकायचे आहेत आणि ते सुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहेत. गूळ आणि शेंगदाणे हे अत्यंत पौष्टिक असतात. आपल्याला जर अशक्तपणा जाणवत असेल आणि आपण डॉक्टरांकडे गेलो तर ते आपल्याला गूळ शेंगदाणे खायला सजेस्ट करतात. गूळसुद्धा अत्यंत पौष्टिक आहे. गुळामुळे आपली कॅल्शियमची कमतरता असते ती दूर होते, त्यामुळे आपण गूळ आणि शेंगदाणे रोज खावे. पण आपल्याला असं शेंगदाणे आणि गूळ एकत्र करून खायला होत नाही, मग त्यामुळे जर आपण असे लाडू बनवून ठेवले तर आपण पटकन एक लाडू घेऊन खाऊ शकतो. हे सर्व शेंगदाणे आपण छान असे भाजून घेतलेले होते आणि छान असे थंड होऊ दिलेले आहेत. त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये हे शेंगदाणे घेऊन आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. इथे आपण हे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत आणि आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि सेम याच पद्धतीने राहिलेले शेंगदाणे सुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला फक्त शेंगदाणे आणि गूळ एवढं साहित्य लागणार आहे. हे साहित्य तर आपल्या सर्वांकडे अगदी सहज उपलब्ध असतं, त्यामुळे आपण हे लाडू अगदी पटकन बनवू शकतो. आता इथे मी हे सर्व शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, वाटून घेतलेले आहेत आणि आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ टाकायचा आहे. इथे आपण पाव किलो शेंगदाण्यासाठी पाव किलो एवढा गूळ वापरलेला आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण तुम्हाला यापेक्षा जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. एवढ्या प्रमाणात हे लाडू अगदी छान असे बनून तयार होतात.
सगळ्यात आधी आपल्याला हातानेच असं याला एकजीव करून घ्यायचं आहे इथे या पद्धतीने. आणि इथे पाहू शकता तुम्ही, जर आपण याची मूठ वळली तर याची छान अशी मूठ वळते. याच्यावरून आपण ओळखू शकतो की इथे गूळ आणि शेंगदाण्याचं योग्य असं प्रमाण झालेलं आहे. यानंतर हे मिश्रण छान असं एकजीव व्हावं म्हणून मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण यातील थोडंसं मिश्रण घालून मिक्सरमध्ये एकदा फिरवून घेणार आहोत. असं केल्यामुळे काय होतं की लाडू हे एकदम एकसारखे होतात आणि लाडूला बाइंडिंगसुद्धा अगदी छान येतं. आणि कुठे जर गुळाचा एक छोटा मोठा तुकडा राहिला असेल तर तो सुद्धा मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे छान बारीक होतो आणि आणि आपण छान प्रकारे लाडू वळू शकतो. आता इथे पाहू शकता तुम्ही याला किती छान असं बाइंडिंग आलेलं आहे. हे लाडू बनवताना आपण तूप वगैरे काही सुद्धा वापरणार नाही, फक्त गूळ आणि शेंगदाणेच वापरणार आहोत. आता हे लाडू अगदी जास्त दिवसांसाठी किंवा मग जास्त महिन्यांसाठी एकदम छान टिकतात, त्यामुळे हे लाडू आपण आधीच बनवू शकतो. शिवाय या पद्धतीने जर आपण छोटे छोटे लाडू बनवले तर उपवासामध्ये आपण प्रसादासाठी सुद्धा हे लाडू देऊ शकतो. तर इथे मी हे सर्व मिश्रण छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता इथे याचे आपण लाडू वळणार आहोत. लाडू वळण्यासाठी आपल्याला हाताला तेल, तूप वगैरे किंवा मग पाणी वगैरे काही लावण्याची काही गरज नाही. फक्त यातील थोडंसं मिश्रण घेऊन हातावरती घेऊन आपण याचे लाडू वळणार आहोत. मिक्सरमध्ये आपण बारीक केल्यामुळे हे छान असं एकजीव झालेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याचा कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. आपण जेव्हा शेंगदाणे भाजून घेतो तेव्हा ते अगदी खरपूस आणि खमंग जर भाजले तर हे लाडू एवढे छान तयार होतात की तोंडात टाकताच विरघळतात. इथे पाहू शकता तुम्ही अगदी कमी मेहनतीमध्ये आणि सहज आपण हे लाडू वळू शकतो. जर कोणाला अशक्तपणा जाणवत असेल तर त्यांच्यासाठी तर हे लाडू खूपच गुणकारी आहेत. रोज सकाळी आपण अशा पद्धतीने एक लाडू खाल्ला तर तो खूपच फायदेशीर ठरू शकतो. या पद्धतीने आपण शेंगदाण्याचे लाडू बनवू शकतो किंवा मग याची वडीसुद्धा बनवू शकतो. पण लाडू हे बनवायला खूप सोपे असतात, त्यामुळे आपण शक्यतो या पद्धतीने लाडूच बनवावेत. इथे पाहू शकता तुम्ही किती कमी वेळेमध्ये हे लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि हे लाडू बनवायला अत्यंत कमी मेहनत लागते आणि आपल्या घरी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्येच हे लाडू बनवून तयार होतात. शिवाय हे लाडू आपण घरी बनवणार आहोत त्यामुळे ते कमी खर्चामध्ये सुद्धा बनवून तयार होतात. लहान मुलांना किंवा मग म्हाताऱ्या माणसांना गूळ आणि शेंगदाणे खाणं हे सहज शक्य होत नाही, त्यामुळे जर आपण अशा पद्धतीने हे लाडू बनवले तर लहान मुलं किंवा मग म्हातारी माणसं असे लाडू सहज खाऊ शकतात. इथे पाहू शकता तुम्ही किती छान हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आणि इथे मी पाव किलो शेंगदाणे आणि पाव किलो गूळ घेतला होता. यामध्ये अशा मीडियम आकाराचे पंचवीस लाडू बनवून तयार झालेले आहेत.
आपल्या सर्वांकडेच आठवड्यातून कमीत कमी एक दोन तरी उपवास असतातच, त्यामुळे जर आपण असे लाडू नेहमीच बनवून ठेवले तर मग आपण आयत्या वेळी खाऊ शकतो. शिवाय हे लाडू तीन ते चार महिने आरामात टिकू शकतात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.